नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण स्किल अनाउन्समेंट कोर्स या अंतर्गत पॉलिटिकल जर्नलिझम हा नवीन पेपर BA प्रथम वर्षासाठी आपल्या विद्यापीठाने सुरू केलेला आहे. तो राज्यशास्त्र हा विषय जे विद्यार्थी घेतात त्यांच्यासाठी किंवा त्यांनी ज्यावेळेस हा सब्जेक्ट निवडतील त्यांच्यासाठी आहे, हे लक्षात असू द्या. आपण असं पाहतो, या वर्षापासून आपण नवीन शैक्षणिक धोरणाला सामोरे जात आहोत. प्रत्येक टप्प्यावर वेगवेगळ्या पद्धतीचे बदल या धोरणाअंतर्गत आपल्याला दिसून येतात. त्याचाच एक भाग म्हणून आपल्या विद्यापीठाच्या माध्यमातून BA प्रथम वर्ष पहिल्या सेमिस्टरसाठी SEC म्हणजेच स्किल अनाउन्समेंट कोर्स हा जो भाग आहे त्या भागाअंतर्गत पॉलिटिकल जर्नलिझम हा पेपर ठेवलेला आहे. त्या पेपर अंतर्गत जो अभ्यासक्रम तुम्हाला आहे किंवा तो पूर्ण करायचा आहे तो कोणता आहे त्याबाबतची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यासाठी तुम्हाला या चॅनलवर कनेक्ट राहणं अत्यंत गरजेचं आहे. हे चॅनल सबस्क्राईब करून तुम्ही करू शकता. त्याचबरोबर हे संपूर्ण व्हिडिओज तुमच्या सर्व विद्यार्थी मित्रांना तुम्हाला शेअर करायचे आणि तुम्हाला कॉमेंट्सच्या माध्यमातून तुमचं फीडबॅकसुद्धा नोंद करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण असं पाहतो की तुम्ही राज्यशास्त्र हा विषय तुमचा ऐच्छिक विषय म्हणून BA प्रथम वर्षासाठी निवडलेला आहे. हा विषय निवडत असताना तुमची जी काही आवड आहे ती आवड निश्चितच स्पर्धा परीक्षेची आहे, ही लक्षात असू द्या. आपण पाहतो की स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यासाठी विद्यार्थ्याला BA प्रथम वर्षापासूनच तयारी करावी लागते. त्यासाठी जर तुमचा राज्यशास्त्र हा विषय असेल तर निश्चितच त्याचा फायदा तुम्हाला होतो, ही सर्वांनाच माहीत आहे. मात्र स्किल अनाउन्समेंट कोर्स म्हणजेच कौशल्य विकासाच्या संदर्भात जे तुमचं ट्रेनिंग व्हावं, जे तुमच्याकडे कौशल्य शिक्षण घेत असतानाच निर्माण व्हावेत, हा जो काही नवीन शैक्षणिक धोरणाचा उद्देश आहे तो प्रत्येक विषयासाठी आहे आणि प्रत्येक विषयाच्या माध्यमातून अशाच पद्धतीचे वेगवेगळ्या पद्धतीचे कोर्सेस तुम्हाला ठेवण्यात आलेले आहे. तुमच्यापैकी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी हा विषय स्किल अनाउन्समेंट कोर्ससाठी जो काही निवडलेला आहे त्या विद्यार्थ्यांना जो अभ्यासक्रम निर्धारित केलेला आहे तो अभ्यासक्रम विद्यापीठाच्या फॉर्मॅटप्रमाणे पुढीलप्रमाणे हे लक्षात असू द्या. कारण या सत्राच्या म्हणजेच पहिल्या सत्राच्या पहिल्या पेपरमध्ये आपल्याला हा भाग शिकून घ्यायचा आहे, त्याची कौशल्य निर्माण करून घ्यायची, कौशल्य शिकायची आणि जीवनामध्ये आपल्याला यशस्वी होण्यासाठी या विषयाची मदतसुद्धा करून घ्यायची आहे. नवीन शैक्षणिक धोरण ज्यावेळेस आपण म्हणतो त्यावेळेस त्या धोरणाबाबतची माहितीसुद्धा आपल्याला असणं आवश्यक आहे.
विद्यार्थ्यांना त्यांच्या पातळीवर म्हणजेच प्रथम वर्षामध्येच जर ही माहिती मिळाली तर त्याचा निश्चितच फायदा त्याला भविष्यामध्ये होणार आहे. त्यासाठीच असाच प्रयत्न प्रत्येक महाविद्यालयाच्या माध्यमातून केला जाणार आहे. मात्र आपण या सर्व गोष्टी आपल्या या यूट्यूब चॅनल अंतर्गत म्हणजेच spardha pariksha rajyashatra या चॅनल अंतर्गत वेगवेगळ्या पद्धतीच्या देत असतो, ज्या की आपल्याला या विषयाला धरून आहेतच, परंतु जेनेरिक विषय किंवा मग SECचा कोणताही विषय असो त्या संदर्भात सुद्धा सर्व माहिती आपल्याला प्राप्त होत असते, हे आपल्याला लक्षात असेलच. मात्र आजचा जो काही भाग आहे हा थोडक्यात आणि कमीत कमी शब्दामध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तोही कोणता अभ्यासक्रम या पेपर अंतर्गत आहे जो की कौशल्याच्या माध्यमातून आपल्याला शिकायचा आहे तो भाग पुढील पद्धतीचा आहे. त्यामध्ये पहिला जो काही चॅप्टर आहे तो पुढील पद्धतीचा आहे. नंबर 1, त्यामध्ये टायटल असं दिलेलं आहे की इंट्रोडक्शन ऑफ जर्नलिझम, म्हणजेच पत्रकारिता जी काही आहे ती पत्रकारिता त्याची जी काही तोंड ओळख आहे तुम्हाला ती तोंड ओळख सुरुवातीला समजून घ्यायची. त्यामध्ये कोणकोणता पार्ट दिलेला आहे म्हणजेच अभ्यासक्रम कोणता आहे तो पुढील पद्धतीचा, आणि तो अभ्यासक्रम आहे नेचर अँड स्कोप, म्हणजेच पत्रकारिता. त्या पत्रकारितेमध्ये कुठला भाग आहे तर त्याचं स्वरूप आणि व्याप्ती कोणत्या पद्धतीची आहे ते सुरुवातीच्या या घटकामध्ये दिलेलं आहे. दुसरा जो काही त्यामध्ये घटक दिलेला आहे तो आहे महत्त्वाचा, म्हणजेच पत्रकारितेचं जे काही महत्त्व आहे, पॉलिटिकल जर्नलिझमचं जे काही महत्त्व आहे ते महत्त्व तुम्हाला शिकायचं आहे. आणि तिसरा घटक दिलेला आहे त्यामध्ये टाइप्स ऑफ जर्नलिझम, म्हणजेच प्रकार, म्हणजे जर्नलिझमचे जे प्रकार असतात ते प्रकार. आता आपण प्रत्यक्ष जीवनामध्ये ज्यावेळेस या सर्व गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करत असतो त्यावेळेला आपल्याला बऱ्याचशा गोष्टी अशा आजूबाजूच्या वातावरणामध्ये कुठेतरी पाहावयास मिळत असतात. मात्र त्याचं जे काही ज्ञान आहे, जे कौशल्य आहे ते कौशल्य या पेपरच्या इंट्रोडक्शनच्या माध्यमातून आपल्याला शिकायचं आहे. म्हणजेच BA प्रथम वर्षामध्ये स्किल अनाउन्समेंट कोर्स SEC अंतर्गत पहिल्या सेमिस्टरसाठी हा पॉलिटिकल जर्नलिझमचा पार्ट तुम्हाला आहे. त्यापैकी हा पहिला चॅप्टर तुम्हाला या ठिकाणी आपण दिलेला आहे. दुसरा चॅप्टर तुम्हाला विद्यापीठानं निर्धारित केलेला आहे, तो कोणता आहे, त्याचं टायटलच असं दिलेलं आहे पॉलिटिकल जर्नलिझम, अशा पद्धतीचा. आता त्यामध्ये पहिला जो काही घटक आहे तो आहे सोर्सेसचा, म्हणजे जी काही उगमस्थळे आहेत ती उगमस्थळे कोणकोणती आहेत ते आहेत. दुसरा जो काही पार्ट आहे तो आहे कोड ऑफ कंडक्ट्स, म्हणजे त्याची जी काही संहिता असते ती संहिता कोणती, म्हणजेच राजकीय जर्नलिझमची जी संहिता असते ती संहिता कशा पद्धतीची आपण शिकायची ते त्यामध्ये दिलेलं आहे. आणि तिसरा जो काही पार्ट आहे तो आहे use of social media in journalism, आज आपण असं पाहतो, तो जो काही अर्थ या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यायचा की आज सोशल मीडियाचा जो काही वापर जर्नलिझममध्ये होतो तो भाग दुसऱ्या या घटकामध्ये या अभ्यासक्रमामध्ये देण्याचा प्रयत्न झालेला आहे. म्हणजेच विद्यापीठाचा जो काही दृष्टिकोन आहे तो तुम्हाला काही ना काही जीवनामध्ये एखादा विषय शिकत असताना कौशल्य शिकण्यासाठीचा प्रयत्न झालेला आहे. राज्यशास्त्रांतर्गत म्हणजेच कौशल्य विकासाच्या अंतर्गत ही कौशल्य तुम्हाला यावीत हा यामागचा मुख्य उद्देश आहे आणि म्हणूनच आपल्याला हा अभ्यासक्रम या टर्ममध्ये शिकून घ्यायचा. तिसरा जो काही चॅप्टर आहे तो कोणता आहे ते लक्षात घ्या, तो आहे पॉलिटिकल रिपोर्टिंग म्हणजेच राजकीय वृत्तांकन. आता हे राजकीय वृत्तांकन काय असतं, त्यामधला जो काही पहिला जो काही घटक म्हणजे हे झाला चॅप्टरचा टायटल, त्यामध्ये पहिला जो काही घटक आहे तो घटक कोणता आहे तर पॉलिटिकल रिपोर्टर. म्हणजेच आपण असं पाहतो की राजकीय बातम्या देणारा जो वृत्तांकक असतो तो काय आहे. आता त्याच्यामध्ये सुद्धा उपपार्ट दिलेला आहे, त्याच्या क्वालिटीज कोणत्या आहेत म्हणजे गुणवैशिष्ट्ये कोणती आहेत, त्याचबरोबर त्याचे जी काही रिस्पॉन्सिबिलिटी आहे म्हणजेच जबाबदारी कोणती असते, त्या राजकीय वृत्तांकन करणाऱ्या व्यक्तीची जी काही जबाबदारी असते ती कोणती असते ते आपल्याला या तिसऱ्या चॅप्टरमध्ये शिकायचं आहे. त्याचबरोबर त्यामध्ये जो नेक्स्ट घटक दिलेला आहे तो टाइप्स ऑफ the reporting म्हणजे काय करायचं आहे. आता राईट आपण असं पाहतो की त्याचे जे काही प्रकार आहे, रिपोर्टिंगचे जे काही प्रकार आहे ते प्रकार कोणते आहेत ते आपल्याला या ठिकाणी लक्षात येईल. आणि नेक्स्ट आहे त्यामध्ये पॉलिटिकल इंटरव्ह्यू, त्याचे जे काही प्रिपरेशन आहे आणि त्याचं जे काही तंत्र आहे ते कोणत्या कोणत्या पद्धतीचं आहे ते आपल्याला या ठिकाणी शिकून घ्यायचं आहे. आपण असं पाहतो, टीव्हीवर पाहतो, समाज माध्यमावर वेगवेगळ्या पद्धतीच्या मुलाखती पाहत असतो. या मुलाखती पाहत असताना अशा पद्धतीचं जे काही तंत्र आहे म्हणजे पॉलिटिकल जे काही इंटरव्ह्यूज असतात, ज्या राजकीय मुलाखती असतात त्या मुलाखतीची तयारी कशी करायची किंवा ते इंटरव्ह्यू कशा पद्धतीनं हाताळायचे, त्याचे तंत्र कोणत्या पद्धतीचे आहेत ते तंत्र आपल्याला या SEC म्हणजेच स्किल अनाउन्समेंट कोर्स या पेपर अंतर्गत आपल्याला राज्यशास्त्रांतर्गत शिकायचे. या वर्षाच्या पहिल्या टर्मच्या पहिल्या पेपरला हे आपल्याला लक्षात असू द्या. म्हणजेच ज्यांनी कुणी राज्यशास्त्रांतर्गत SEC म्हणून हा जो काही पेपर घेतलेला असेल त्यांच्यासाठी सर्वांसाठीची उपयुक्त माहिती ठरणार आहे आणि म्हणून आपल्याला हा भाग लक्षात घ्यायचा. म्हणजेच या अभ्यासक्रमाचा जो चौथा चॅप्टर आहे तो कोणता आहे, तो पुढील पद्धतीचा आहे हे लक्षात घ्या. Challenges and opportunities in journalism म्हणजे काय की पत्रकारितेसमोरील जे काही आव्हाने आहेत ती आव्हाने कोणती आहेत आणि त्या आव्हानाबरोबरच जी जबाबदारी आहे ती कोणत्या कोणत्या पद्धतीची आहे ती आपल्याला शिकायची. त्याच्यामध्ये जे उपघटक दिलेले आहेत ते उपघटक कोणते आहेत ते आपल्याला या ठिकाणी लक्षात यायला पाहिजे. त्या म्हणजे अपॉर्च्युनिटीज, म्हणजेच काय की संधी कोणत्या आहेत. की समजा तुम्ही हा अभ्यासक्रम शिकले आणि या अभ्यासक्रम शिकल्याच्या नंतर तुम्हाला कोणकोणत्या संधी आहेत, कशा पद्धतीच्या संधी आहेत, म्हणजे आपण कोणती कौशल्ये हा अभ्यासक्रम शिकल्याच्या नंतर घेणार आहोत हा भाग या ठिकाणी आपण लक्षात घ्यायचा. अशा पद्धतीच्या सर्व गोष्टी या संधीच्या माध्यमातून आपल्याला यामध्ये शिकणं अपेक्षित आहे. नेक्स्ट जो काही घटक आहे तो आहे पार्टी स्पिरिटेड न्यूजपेपर. आपण असं पाहतो काही न्यूजपेपर असे असतात की ते एखाद्या पक्षाशी धरून आपले विचारसरणी किंवा आपले विचार देण्याचा प्रयत्न करत असतात. ते काय असतात, कशा पद्धतीचे असतात, त्याचा अभ्यास कशा पद्धतीने करायचा, तो अभ्यास किती महत्त्वाचा आहे हे सुद्धा आपल्याला यामध्ये शिकणं अपेक्षित आहे. त्यानंतरचा जो काही नेक्स्ट घटक आहे तो कोणता आहे, कमर्शियलायझेशन ऑफ जर्नलिझम. म्हणजेच काय झालेलं आहे, आधुनिक कालखंडामध्ये जे व्यावसायिकीकरण झालेलं आहे पत्रकारितेचं ते कशा पद्धतीचं झालेलं आहे ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी शिकायचं आहे. अशा पद्धतीचे हे चार चॅप्टर कशा अंतर्गत आहेत तर पॉलिटिकल जर्नलिझम, राजकीय पत्रकारिता या अंतर्गत, म्हणजेच SECच्या या पेपर अंतर्गत स्किल अनाउन्समेंट कोर्स अंतर्गत BA प्रथम वर्षासाठी आपल्या विद्यापीठाने या वर्षामध्ये तुम्हाला नवीन शैक्षणिक धोरणाअंतर्गत हा पेपर इंट्रोड्यूस केलेला आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी हा पेपर घेतलेला असेल त्यांच्यासाठी हा सर्व अभ्यासक्रम शिकून अशा पद्धतीची कौशल्य आपल्याला हासिल करायची आहे. मग हे कौशल्य घेत असताना प्रत्येक गोष्ट म्हणजे आपण काय करणार आहोत, शक्यतोवर आपल्या याच अशाच मेथडच्या माध्यमातून प्रत्येक गोष्ट तुम्हाला थोडक्यात कमीत कमी शब्दामध्ये याच मेथडच्या माध्यमातून आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. वर्गात तुम्ही ज्या पद्धतीने शिकतात तो भाग थोडासा वेगळा येतो, मात्र तुम्हाला त्याच पद्धतीचा आणि महत्त्वाचा भाग या ठिकाणी सुद्धा अशा पद्धतीनं या वर्षामध्ये सुद्धा शिकण्यासाठी मिळणार आहे. त्यासाठीच तुम्हाला या चॅनलवर कनेक्ट राहायचं आहे आणि आता मात्र तुम्हाला हे चॅनल सबस्क्राईब करून जे आलेलं बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करायचं आहे. मात्र हा जो काही स्किल अनाउन्समेंट कोर्स SEC पेपरचं टायटल आहे पॉलिटिकल जर्नलिझम, हा भाग तुम्हाला या सत्रामध्ये शिकायचा आहे. आजच्या या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.